सल्ला द्यायचा झाला तर तुम्ही बाभळीच्या डिंकाचे लाडू देखील बनवून खाऊ शकता. हे देखील शरीरासाठी खूपच असे पौष्टिक आहे. पण हे लाडू बनवताना त्यामध्ये अजून आपण सामग्री ऍड करू शकतो, जसं की त्यामध्ये आहाळीव, काजू, बदाम, खारीक किंवा खोबरे देखील तुम्ही ऍड करून त्याचे लाडू मस्तपैकी असे बनवू शकता. हे सर्व रेमेडीज कॅल्शियम आणि प्रोटीनने भरपूर असे आहेत. आता तुम्ही हे घरच्या घरी बनवू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेल्या रेडी टू ईट ऑप्शनमध्ये तुम्ही हे वापरू शकता. हे छोटे छोटे पदार्थ तुम्ही डेली डाएटमध्ये ऍड केले की फायदा तुम्हाला लगेच दिसेल. या आयुर्वेदिक रेमेडीज मी स्वतः ट्राय केलेल्या आहेत म्हणून मी तुमच्यासोबत त्या शेअर केलेल्या आहेत आणि डेली रुटीनमध्ये त्याचा समावेश केल्यामुळे मला त्याचा खूपच असा फायदा झालेला आहे. तुम्ही देखील या रेमेडीज नक्कीच फॉलो केल्यावर तुमचे हाडं मजबूत राहतील आणि तुमची एनर्जी भरपूर अशी वाढेल. या टिप्स तुम्हाला हेल्पफुल वाटल्या तर कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा.